नमस्कार, तर आम्ही सासू सुना चाललोय कल्याणमध्ये, कारण की मला नवीन दुकान टाकून देणार आहेत आत्या. तर आम्ही बघा, ह्या बघा कशा बसल्यात. आता लय मजा येत असती बघा, तुम्ही पुढं लय मजा येणार आहे. अख्खा व्हिडिओ नक्की बघा. आता मी मस्त दुकान टाकणार, दुकानाची मालकीन होणार आणि माझ्याकडं पैसेच पैसे येणार. आता माझ्या नंदेपेक्षा भारी दुकान चालवत असते आणि मी मालकीन बाई दुकानाची.
अगं रेशमे चल ना पटापटा.
बया आज आले ना, एवढा कमून आलटत आहे.
अगं कवर कशी बसती
हा त्या, चला
त्या साड्या तर बघ भारी भारी लावल्यात.
बाई. आत्या काय एकशे एक कलर आहे आणि डिझाईन तर बघा लईच भारी. हा एक नंबर, लई भारी मजा येत असती.
हा ना.
हा. पण आत्या हिचं तोंड ना तुमच्या वाणीचे भगुरवाणी तोंडाची दिसू राहिली.
हा माझं काय भगुल्याने तोंड दिसतं का? हिथून तुला नगर नेत असते परत. चल तू चल.
नाही आत्या, नको नको नको. अहो मी असंच म्हणलं. अहो तुम्ही एवढं भारी दिसतात, ती कुठं तुम्ही कुठं, काहीतरी बरोबर होऊ शकते का नाही ना? बरं जाऊ द्या ना, एवढा आनंदाचा दिवस आहे, आतमध्ये जायच्या आधी कमून आलटत आहे. चला
रेशमे हिंडू हिंडू माझे पाय ना पाय गेले ग बाई, गुडघे गेले ग माझे.
आई, आपण काय करत होतो, गोल गोल फिरलो. एक ऍड्रेस का नाही? अहो किती वेळा आम्ही गोल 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 फिरत होतो, ऍड्रेसच कळला नाही तुमचा. नीट ऍड्रेस तरी सांगा म्हणजे डोक्यात फिट होईल.
अरे पाय गळून गेले माझे. हिथं बसती तिथं, हिथं आलंय हिथं आलंय.
अच्छा,
नीट तरी ऍड्रेस विचारायचा.
आरडू नका ना, दुकानात आलो ना आता, ग बसा ना. सांगा बरं नीट सांगा जरा एकदा.
तर आपलं जे लोकेशन आहे Samarth textile market, Kalyan west, Kalyan Bhiwandi, Kalyan Bhiwandi रोडवरती CNG petrol पंपच्या बाजूला समर्थ टेक्सटाईल मार्केट हे आपलं जे लोकेशन आहे. तर
हा, असं असतंय, ह्याला म्हणतात हुशार. आपल्याला कळत आहे का आपण दोघी येड्याच असं आहे, दोघी येड्याला पेडा.
तू तर म्हणते मी ह्याचा कोरस केला त्याचा कोरस केला, कशाचा डोंबल्याचा केलाय? सरत ताटिवलं मला, खुर्चीवर बसू दे.
बरं आम्हाला ना जरा साड्या दाखवायला सांगा, आम्हाला दुकान खोलायचंय, माझी सासू खोलून देणार आहे आम्हाला.
हो या ना, चला चला, नक्की नक्की या ना, चला.
हा, या.
हे बघा आपलं पूर्ण एकदम शॉप आहे, माल पूर्ण एकदम सॅम्पल पीस आहे तिथे. तुम्हाला अलग अलग व्हरायटी आपल्याकडे स्टार्टिंग रेंज जर बघा गेला तर 40 रुपयापासून आहे, फक्त 40 रुपयापासून.
काय 40 रुपयापासून? बघा आत्या, मी तुम्हाला म्हणलं होतं ना की आपण ना बरोबर दुकानात आलोय म्हणून इथं आपल्याला चांगला माल भेटन, म्हणजे कसं आपल्याला प्रॉफिट जास्त होईल. अहो दुकान म्हणल्यावरती कसं फायदा पण झाला पाहिजे ना, म्हणून माल कमी मध्ये भेटायला पाहिजे. माझं तर ऐकत नाही तुम्ही, मग आता लई कडू लागतो.
बर बर.
आता बोलायला नका लावू, आता तुम्ही भरून देताय माल म्हणूनच का बसले.
हा फटके घाल खाशील. हा
चला एक काम करा बरं, आधी 40 वाली दाखवा बघू द्या.
तर बघूयात, ही बघा 40 रुपये, फक्त 40 रुपयामध्ये बघा. कपडा बघा तुम्ही, मटेरियल बघा, कलर डिझाईन बघू शकता. हे बघा आत्याबाई, कलर बघा, अलग अलग डिझाईन, अलग अलग कलर, फक्त 40 रुपये.
आत्या बघा ना, भारी आहे, कुठेही चांगला आहे.
खूप छान कलर डिझाईन येतील
कलर चांगले आहेत रेशमी.
हा आरामशीर 100 रुपयाला आरामशीर जाईल.
आरामात. 60 रुपये तुमचं बेनिफिट पहा, चांगलंच आहे.
किती निघते
60 रुपये निघतात, 60 रुपये.
एका साडी माग?
हो
सांगितलं तर पाहिजे मला किती निघले आणि किती नाही.
हो हो, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही तर इकडून घ्यायची आणि खिशात घालायची.
हो नक्की, बरोबर आहे.
तसं लय चलतं बाबा, काय सांगतो.
<laughs>
काय चाललंय गुलू गुलू इकडं? हा
अगं काय नाही, तो दादा म्हणतो अजून पुढं चला, किती अजून स्वस्त दाखवते ह्याच्यापेक्षा.
आता तुम्ही मला सामान भरून देताय साड्याचं, तुम्ही पैसे देणार ह्याचा अर्थ हे नाही की तुम्ही लगेच हे होणार आहे. तर काहीतरी माझं पण ऐका, मी सून आहे तुमची. हा विकणार कोण आहे, विकणार कोण आहे इथं?
मग मी बसते तिथं, धर घेतो.
मी विकणार आहे, बोलणार अख्खा दिवस बोलावं तर मलाच लागणार आहे ना.
तूच एक आणि तुझ्याच खिशे भर.
नाही नाही, एक काम करा, राहू द्या, मला नको, मी घरी चालले, मी चालले नगरला, मला नको साड्या.
अगं रेशमे, ते पोरीन सगळे बघायला लागले थोबाडाकड, जरा नीट ना.
मग गप्प बसा. बरं 40 वाल्या चांगल्या आहेत हा. हे काय करा, किती घ्यायच्या या साड्या?
घे 200-250, परत दुसऱ्या घ्यायच्यात ना.
हा ह्याच्यामधून काही साड्या आम्ही सिलेक्ट करतो, त्या साईडला ठेवा, पण लक्षात ठेवा साईडला ठेवतो आम्ही कलर बघतो आणि मग त्याच्यातून या साड्या निवडून घेतो.
हो चालेल, हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
चांगले चांगले कलर घेऊ काढून, क्वालिटी आहे चांगली, कलर बघू. बघा कलर आहे चांगले आहेत कलर. अजून ना व्हरायटी दाखवा, म्हणजे कॅटलॉग पीस दाखवा, काय काय आहे तुमच्याकडे.
हो आहे ना, या ना, या.
आणि दुकान म्हणल्यावर सगळंच पाहिजे ना, मी दुकान टाकणार आहे मी
हो हो, सर्वच पाहिजे. हे बघा, विथ कॅटलॉग मध्ये बघू शकता, पोस्टर पीस मध्ये असं बांधणीमध्ये वगैरे अलग अलग रेंज आहे त्याच्यामध्ये.
आता.
तुम्हाला पॅटर्न वगैरे चॉईस करायचं आहे, त्याच्यामध्ये बल्क येणार आहे पूर्ण, तुम्हाला बघू शकता. असं पूर्ण सेडल कलरचा येणार आहे.
अगं कलर लय भारी येतोय ना
हे बघा,
लय भारी आहे.
रेशमे.
पूर्ण अलग अलग डिझाईन मध्ये अलग अलग व्हरायटी.
ह्याच्यामधून किती पासून सुरुवात आहे कॅटलॉग?
त्याच्यामध्ये 200 250 पासून चालू आहे कॅटलॉग मध्ये, विथ बॉक्स मध्ये 250 पासून स्टार्टिंग रेंज 250 पासून.
हा तेच भारी आहे ना, तेच म्हणलं,
हो हो, विमानाने केलं तर आहे,
म्हणून म्हणलं मी तुम्हाला आत्या की आपण इथूनच घेऊ. तुमच्या लई बायकांच्या तोंडातून ऐकलं होतं, ही नाही का सुरकी पुण्याला राहती, तिने पण इथूनच माल घेऊन गेली कल्याणवरून. मग ती लई शानी आहे, हटकून सांगत नाही, लोक नाही सांगत कुठून माल आणतात, कारण की आपल्याला स्वस्त भेटेल म्हणून दुकानाचा ऍड्रेस नाही देत.
पण तिथं म्हणली हिथून नाही नेला.
पण मला बरोबर कळलं. मग अजून दाखवा
हा बरोबर आहे.
हो आणखीन दाखवतो, या ना समोर या.
सारखा, जेवढ्या व्हरायटीज आहेत ना तुमच्याकडं सगळं दाखवा.
हे बघा, फॅन्सी ब्लाऊज मध्ये बघू शकता, 450 400 पासून नवीन ट्रेंडिंग चालू आहे.
हा आता हे ट्रेंड चालू आहे फॅन्सी ब्लाऊज आणि असे हे येतात.
त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन बघू शकता, त्याच्यामध्ये कपडा वगैरे मटेरियल वगैरे अलग अलग तुम्हाला येणार आहे.
हा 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 ह्याचे काय करा, ह्याचे 4च पीस द्या, त्याचे 6 द्या.
बरं बरं ठीक आहे.
रेशमे, अगं काठपदर दाखवा म्हणावा, काठपदर दाखवा
हा हा, सणासुदीला लय बायका
हो
सणासुदीला,
घालतात.
चालेल, या ना, या ना, या या.
लग्नाला.
आता त्याच्यातून एक दोन मी घालीन.
हे बघा काठपदरमध्ये बघा, ब्रॉकेट सिल्कमध्ये फक्त 250 रुपयामध्ये पूर्ण भरलेली साडी.
अरे वा,
हे बघा काठपदरमध्ये फक्त 250 रुपयामध्ये ब्रॉकेट सिल्क पूर्ण भरलेली बघू शकता.
दाखव.
त्याच्यामध्ये कलर बघायला गेला तर भरपूर सारे कलर आहेत. हे बघा एक से एक कलर आहे, खूप छान छान कलर आहे त्याच्यामध्ये बघू शकता.
कलर लय भारी भारी आहेत. हा
250 रुपये तुम्ही कमीत कमी तुम्हाला 400-450 रुपयाला सेल करायला भेटेल तुम्हाला. याच्यामध्ये 12 ते 15 कलर याच्यामध्ये येणार आहे तुम्हाला, अलग अलग डिझाईन अलग अलग कलर मध्ये.
बघा ना, त्या कलर लय चांगले आहेत.
आणि चोपून बसन.
चोपून बसन तेच ना, फुगायची नाही, भारी वाटते.
हं,
ह्याच्यामधल्या पण घेऊच. हा कसं आहे, कस्टमर आलं ना म्हणजे त्याने मोकळ्या हाताने जायलाच नाही पाहिजे, कोणती तरी साडी घेऊनच जायला पाहिजे, असं आपल्याकडे माल पाहिजे आत्या.
त्याच्यातले घे काय. होय घेऊन.
मग बघा कसं पैसे कमवते मी.
आणि आपलं तोंड कसं आहे? हा, तोंड कसं आहे आपलं? चपार चपार केलं रस्त्यावर चाललं की आले का साटवाजी राम राम, चालले का साटवाजी राम राम, मग साड्या का नाही घ्यायच्या?
बोलावं लागत, गोड बोललं तर चार लोक येते, नाहीतर कसं आपला व्यवसाय व्हायचा, आणि तर बंद पडन तुमच्यासारखं भांडायला असल्यावर.
नाही
जाऊ दे ना, गबसा ना.
ऐकतोय ना ते दादा.
तेच म्हणलं गबसा. द्या हे ह्याच्यामधून पण ना, थांबा मी कलर बघते. जर आम्हाला 6 पीस नसते घ्यायचे तर आम्ही 1 पीस घेऊ शकतो का?
हो एक पीस पण, ते पण त्याच रेटमध्ये एकदम होलसेल प्राइस मध्येच भेटून जाईल.
बघा तुम्हाला सांगितलं होतं ना आपण बरोबर ठिकाणी आलोय म्हणून. मग आता आपल्याला व्यवसाय सुरू करायचं म्हणल्यावरती अजून काय पाहिजे? कमी किंमत पण आहे, क्वालिटी बघा ना चांगली आहे, 101 व्हरायटी, गिरायकच गिरायक.
आवर ना, गर्दी व्हायला लागली, पटापटा घाल ना लवकर येडा.
याच्यामधून मग आम्हाला ना 4 पीस द्या.
हो ठीक आहे ठीक आहे, साईडला काढतो.
हा अजून दाखवा.
आता त्याच्यानंतर बघा ही चंद्रकोर मध्ये नवीन पॅटर्न आलेला आहे चंद्रकोर.
हा चंद्रकोर आमच्या हाताला लय आवडतो आणि सगळ्या म्हाताऱ्यांना मला सगळ्यांना चंद्रकोरच आवडत आहे.
हो फक्त रेंज बघा गेला तर फक्त 390 पासून स्टार्टिंग आहे आपल्या याच्यामध्ये बघू
390
अगं बाय,
शकता. खूप छान आहे, पूर्ण भरलेली आहे बघू शकता 390 मध्ये.
पासून
त्याच्यामध्ये असे तुम्हाला 6चा कलर येणार आहे बघू शकता.
दाखवू.
कलर चार्ट अशा प्रकारे येणार आहे, 6चा पीसचा कलर चार्ट आहे.
बघा ना बॉर्डर पण छोटी आहे, छान वाटती.
बघा सासूच्या अंगावर टाकीते का,
त्यांना का मी मला सांगा ना, मी टाकीते ना तुमच्या अंगावर.
मकडू मकडू आपल्याच अंगावर टाकीते.
हे घ्या. हा
आता आणखी दुसरी व्हरायटी बघूयात आपण.
मला जे करायचं ते तुम्हाला कमून करायचं असतं, इथं लक्ष द्या ना, बघून माल घ्यायचा असतो. एवढा भारी भारी माल आहे मानल्यावर.
अगं ही लय चांगली आहे.
ही बघा
काय कलर आहे बाई.
आत्या हा तुम्ही टाकून बघा, पैठणी आहे बघा ना, सेमी का?
पैठणीमध्ये, सेमी पैठणीमध्ये खूप छान आहे. हा हो 700-800 पासून पण स्टार्टिंग आहे.
सेमी का? सेमी पैठणी. हो का?
700-800 पासून सेमी पैठणी.
त्याच्यामध्ये कलर बघा भरपूर सारे कलर येणार आहे त्याच्यामध्ये असे.
हे कलर किती भारी आहे रेशमी, कलर बघ.
एवढे भारी आहे कर.
हे बघा
हा पण चांगला आहे. ही पकडा, ही ओपन करून बघू का?
हो बघा ना बघा.
आत्या हिचं सूत बघा ना, हातांना असं वाटतंय एकदम असं मला बर्फी लावल्यासारखं वाटतंय. हे बघा, हे सुंदर दिसायला लागली. बॉर्डर बघा ना किती सुंदर आहे, छोटी आणि एकदम मस्त दिसते.
ते दागिने सिल्क मधून आहे काही?
हो, दागिना सिल्क मध्ये सेमी पैठणी.
हो का?
किती भारी दिसते बघा. अशी एक मला घ्यायची का?
हं?
मला अशी वापरायला घरी कुठे यायला जायला.
हा, दिवाळ काढायचं या जायला. कपाट वाकाय लागले आणि ती कुचिती आणि ती कुचिती.
बसा ना, आता सगळ्या दुनियाला सांगायचं काय गरज आहे का तुम्हाला?
अगं हे दुकानाचं आधी मुहूर्त लावायचं.
ह्याच्यामध्ये कलर अजून
आहेत ना कलर आहेत ना. हे बघा, 6 ते 7 कलर याच्यामध्ये पूर्ण येणार तुम्हाला. लाईट डार्क प्रत्येक कलर येणार याच्यामध्ये, बघू शकता.
बघा.
अगं हे शालू सारखं दिसते रेशमी, आहे ना?
हा लय सुंदर दिसायला लागले. त्या दिवशी माझ्याकडे जर अशी साडी असती तर संक्रांतीत अजून उठून दिसले असते.
हे बघा,
तुम्हाला तर नको सुनाल तसं काय घ्यायला. जाऊ द्या.
आता मस्त नटली होती ना सांडूस तर खाली.
आपण कलर बघा किती सुंदर आहे.
हो, ह्याच्यातल्या काढ.
ह्याच्यामधले तर नक्की द्या, लयच भारी आहेत.
हे बघा, पूर्ण कलर चार्ट आहे याच्यामध्ये.
आता ह्याच्यातून ना 5-6 तर घ्यावाच लागतील, लयच भारी आहेत. पण मी काय म्हणत होते, आता आम्ही ह्या वेळेस आलो एवढ्या लांबून, पण जर आम्हाला पुढच्या वेळेस यायचं म्हणजे जर नाही झालं, कारण की आता आमच्या हाताला होत नाही ना एवढं लांब यायचं, मग आम्ही ऑनलाईन घेऊ शकतो ना?
बोला ना. होय. हम्म. नाही नाही, बरोबर आहे, 100%. कारण कसं बघा, ऑनलाईनचा प्रोसिजर विचारायला गेला तुम्ही तर स्क्रीनला मिनिमम तुम्हाला 5,000ची ऑनलाईनची ऑर्डर करावं लागेल.
हा नाही म्हणजे किती रुपयाचं काय आम्ही माल भरू शकतो ऑनलाईन?
ते पण तुम्हाला घर बसल्या तुम्हाला डायरेक्ट तुमच्या ॲड्रेसवरती डिलिव्हरी होणार आहे.
पण आम्हाला फोटो वगैरे कसं पाठवणार तुम्ही?
ते त्याच्यावरती तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही फक्त हाय म्हणून मेसेज कराल, तुम्हाला लिंक टोटली साड्यांचे रेट आणि तुम्हाला फोटो तुम्हाला बघायला भेटतील.
मग व्हॉट्सअपला आम्हाला सगळं येईल होय? मग तर भारीच आहे. बघितलं का आत्या किती सिस्टमॅटिक आहे सगळं, तर आपण घर बसल्या सुद्धा करू शकतो ना ऑर्डर. म्हणून आता बरं झालं आपण आलोय, ह्यावेळेस चॉईस करून गेले ना मग आपण डायरेक्ट नंतर ऑनलाईन टाकू. हा पण अजून पण दाखवा आम्हाला व्हरायटी ह्याच्यामधून हे 6 कलर.
हो या ना, चला समोर या. ठीक आहे, ते काढायला साईडला काढ सांगतो.
हो हो, तो पण कलर घ्यायचा ना,
ठीक आहे.
हा, हे योग घे योग.
तो पण भारी दिसतोय. हा
हे बघा, दुपचाव सेड मध्ये बघू शकता, साऊथ सिल्क मध्ये खूप छान south silk cotton base मध्ये आहे, बघू शकता दुपचाव सेड मध्ये.
South silk, हा मस्त वाटतं ना.
त्याच्यामध्ये बघा असे
इथंच झाली बाई हवस सगळी.
पॅटर्न असे अलग अलग येणार त्याच्यामध्ये,
101 साड्या आहेत पण काही का नाही म्हणा. पकडा ह्यो कलर धरा.
लाईट कलर, डार्क कलर बघू शकता.
थोबाडा हाणशील माझं. साडी पुढं तुला काही दिसतच नाही.
हे बघा, खूप छान कलर डिझाईन असे,
अगं हा लय छान कलर आहे.
हो कायच मस्त पदर बघा ना याचा किती सुंदर आहे.
एक से एक व्हरायटी आपल्याकडे. ते
हे बघा यांचं काय हो, किती पासून सुरुवात आहे काय?
ह्याच्यामध्ये 700-800 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
बघितलं का
हे बघू शकता, पूर्ण एकदम बघू शकता सेल्फ मध्ये, पूर्ण सेल्फ.
किती सुंदर साडी आहे, बघितलं का ते? हो बाया, हे धरा, हे धरा लवकर.
हा, मी वज वागविते तुझं.
त्याच्यामध्ये कलर बघू शकता अशा प्रकारे येणार.
अगं अगं रेशमी, ते बघ कलर.
हा यो धरा, यो धरा.
हा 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 हा.
आता काय भारी भारी साड्या आहेत हो. माझं डोकं फिरलंय, असं वाटतंय दुकानने टाकावं सगळ्या, मीच घालावं, ते पण रोज एक एक.
चल घरी.
घरी कशाला?
घरी चल.
खोटे बोलले मी, असंच बोलले ना फक्त. असं तर घालीत असते.
लाईट कलर मध्ये.
बाई मस्तच.
लय भारी आहे हा कलर ग बाई.
आता एवढं मोठं जर लय मोठं बजेट नसताना ते आपलं चिक छोटं बजेट आहे म्हणून चाललंय. मी तर सगळं दुकान उचलून घेऊन गेले असते मी.
हा.
तुमच्याकडे असते ना अजून लाख एक रुपये तर द्या ना.
दात पाडून दे.
दात पाडून? अहो तुमचे दात किडके झालेत आता, कोण नाही घ्यायचं ते दात, एक रुपयाला कोण नाही घ्यायचं. अजून दाखवा.
या ना समोर या.
लय भारी आहे, लय भारी. यांचे फोटो ना पुढच्या वेळेस मला पाठवा आठवणीने बरं का. आता कसं आहे, सगळाच माल नाही ना घेऊन जाता येणार.
नक्की नक्की. हे बघा, स्मॉल फोल्ड मध्ये बघू शकता, खूप छानसा पॅटर्न बघू शकता. नवीन डिझाईन मध्ये आपण बनवून घेतलेला आहे, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं बघू शकता.
हा, आता तुमचं मॅन्युफॅक्चरिंग म्हणल्यावर तुम्ही पाहिजे तसं डिझाईन करू शकता ना आत्या.
हे बघा, अलग अलग डिझाईन, अलग अलग मटेरियल.
होय, म्हणून तुमचं एवढे कमी रेट आहेत का?
रेट हा म्हणूनच रेट आपले कमी आहेत. आपले स्वतःच्या मिल आहेत, हे बघू शकता. खूप छान असं मटेरियल आहे.
स्वतःचे मिल आहेत म्हणून.
स्वतःच्या मिल असल्यामुळे आपले रेट एकदम स्वस्त आहे.
अगं बाय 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 बाय, ही तर लय चांगली.
लय लय सुंदर आहे. यांचे रेट तू
अलग अलग रेंज आहे, याच्यामध्ये पूर्ण 500 550 पासून स्टार्टिंग येणार आहे.
ही बघा, ही बघा ना किती सुंदर आहे. याच्यामध्ये ग्रीन बघा कलर आणि हे बघा आत्या कलर बघा ना, हे बघा यो साडी आहे बघा,
कोणची?
हे बघा दुपचाव सेड मध्ये
सूत बघा. ही लय मस्त आहे,
बॉटल ग्रीन मध्ये बघू शकता, खूप छान आहे. पण
एकच नंबर. खूप सुंदर साड्या आहेत, म्हणजे कलेक्शन तुमच्याकडे एकशे एक बडकर आहे.
भरपूर सारं कलेक्शन आहे, पाहिजे तेवढी व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे समर्थ टेक्सटाईल मार्केटमध्ये.
हे सिल्क मध्ये आहे का?
सिल्क मध्ये, सिल्क.
हो का?
हा त्या तुम्हाला चांगलंच कळत आहे, शिल्कन मिल्कन.
हं.
अजून दाखवा बरं,
हो या समोर या.
लक्षात ठेवा बरं का आपल्या कोणत्या कोणत्या साड्या आहेत, नाही तर विसरून जात्या.
<laughs>
आम्हाला ह्याच कपड्यामध्ये ना थोडं डायमंड वगैरे दाखवा ना, म्हणजे फॅन्सी मधून दाखवा.
हो आहे ना, ते पण दाखवतो बघा. स्टार्टिंग जर रेंज बघायला गेला तर त्याची पण आपल्याकडं 1500 1600 पासून स्टार्टिंग आहे.
ही ठेवा खाली, ही बघा
हे बघा सिरोस्की डायमंड मध्ये खूप छान भरलेली, त्याच्यामध्ये अलग अलग पॅटर्न तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
बाई.
हे बघू शकता, त्याच्यामध्ये असे अलग अलग कलर, त्याच्या प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर बघायला भेटणार आहे.
याच्यामध्ये कलर्स,
हे तुम्हाला मी सॅम्पल दाखवतोय फक्त, अलग अलग डिझाईन मध्ये कलर तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
मग हे बघ ना कलर.
हे बघा, हे कॅटलॉग पीस मध्ये वगैरे असं पूर्ण प्रॉपर असं बघायला भेटणार आहे.
कलर लय भारी आहे, चांगल्या बाई आत्या.
हे पूर्ण सिरोस्की डायमंड मध्ये पूर्ण वर्क मध्ये काम आहे. खूप छान अलग अलग कलर त्याच्यामध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला.
रेशमी बघ, बघ माझ्यावर किती चांगली दिसते.
हा. दिसू राहिली ना, लई चांगली दिसती. लय भारी आहे. ठेवा खाली आता, ठेवा. तुमच्यासाठी नाही चाललं, दुकानासाठी चाललंय.
माझ्या
लगेच लावायला लागल्या स्वतःवरच साड्या.
अगं दुकानाच्या पुढं मला उभा कर अशी.
तुम्हाला तुम्हाला बघून एखादी पळून जाईल.
हा
तुम्हाला बघून यायचं का? तुम्ही काय ते स्टॅच्यू आहे व्हय? की तुम्हाला मला म्हणा, मी सोबत बाई तिथं अशी साडी घालून.
ते म्हणता ना माकड काय
हा माहितीये, तेच म्हणलं. अजून दाखवा
दाखवा.
हो, दाखवतो आणखी.
काय करू राहिले का तुम्ही? हा माल भरायला आलोय का काय करायला आलोय?
हा म्हणावा. अगं तू माझ्याकडे बघायचं, मी तुझ्याकडे बघते, कसं दिसतंय कसं नाही.
जे आहे ते खरं बोलते मी, कसं दिसतंय आणि कसं नाही. मला खोटं नाही बोलता येत.
हे बघा, कांजीवरम सिल्क मध्ये कलर डिझाईन बघू शकता. याच्यामध्ये भरपूर सारे कलर डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये
बाई
कांजीवरम कलर बघा त्या कलर आहे हो.
कलर्स.
ह्यो पण लय भारी आहे बघा. ह्यो कलर मला पाहिजे म्हणजे पाहिजे. ह्यो आत्या ह्यो बघा, ही बघ
अरे बाबा मारतो काय मला?
नाही आता बाई मारणार का, साडी दाखवते तुम्हाला मी.
साडी दाखवते असं काऊन करू राहिल्या?
तोंड फेकू फेकू.
नाही आता गेली असेल इकडून, त्यांना माहितीये साडीला माहितीये कोण कोण कसं आहे, कुठं जायचं.
हे बघा पोस्टर पीस
अगं बाई
पोस्टर पीस बघा आता.
मरून कलर मध्ये बघा,
दाखवा, तुम्हाला नाही कळत, दाखवा. हा त्या अशी साडी होती ना मी त्या दिवशी घातलेली माई.
इंग्लिश कलर.
अशी बॉर्डर बघा किती सुंदर आहे.
ही तर लय चुकून येईन बाई रेशमी बघ.
ह्या पण लई चोपून येणार आहेत हा. अशा बायका तर पडू द्यायच्या नाही साड्या, पडून नाही देणार. आपली दुकान बघा कशी चालत असती भर भरूनच.
हे जास्त घे साड्या.
मला तेच वाटायला लागलंय. अजून ना मला घागरा पण पाहिजे विकायला आणि त्याच्यानंतर नऊवारी पण.
हो आहेत ना, भेटून जाईल. चला फर्स्ट फ्लोअरला वरती.
वरती का?
हो
चला.
चल.
तर बघा, हे आपलं फर्स्ट फ्लोअरचं डिपार्टमेंट आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण घागरा वगैरे तुम्हाला बोलवतो, नऊवारी वगैरे पूर्ण इथं बघायला भेटणार आहे. जर घागरा जर बघायला गेला तर 990 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे घागऱ्यामध्ये.
हा
हो, फक्त 990 रुपये,
990 पासून चांगलं आहे ना. कमी किमतीत असलं ना तरच मार्जिन भेटतंय.
100% बघू शकता. 990 मध्ये पूर्ण असा भरलेला घागरा आणि हा दुपट्टा आहे.
चांगला आहे भरलेला,
हे बघा, मार्केटमध्ये कुठेही नाही भेटणार तुम्हाला, इथं समर्थ टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे.
कलर किती चांगला आहे रेशमी.
खूपच छान. आणि डिझाईन पण बघा ना, एवढ्या कमी किमतीत एवढं डिझाईन नाही भेटत.
त्याच्यामध्ये बघा अलग अलग रेंज आणि अलग अलग डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
धागा वर्क मध्ये खूप छान एकदम भरलेला असा
धागावर डिझाईन किती सुंदर आहे आणि किती वर्क आहे.
धागा वर्क मध्ये हा दुपट्टा येणार आहे त्याच्यामध्ये. घागऱ्यामध्ये भरपूर सारी व्हरायटी आपल्याकडे. बघा सॅम्पलिंग डिपार्टमेंट तुमच्या पाठीमागे आहे.
हा तेच ना, चांगलं तुमच्याकडे भरभरून सगळा माल आहे फुल.
हे बघा, बघू शकता बॅक साईडला जे पूर्ण सॅम्पलिंग डिपार्टमेंट आहे हे पूर्ण ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन बघायला भेटणार आहे. आणि जर बघायला गेलं तर आपल्याकडे समर्थ टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघायला भेटणार आहे. ते बी कल्याण वेस्टमध्ये गोवे नाका येते. अलग अलग व्हरायटीसाठी तुम्ही संपर्क साधा.
भारी आहे आता हे बघा ना. एखादा असं भारी लेहंगा पण दाखवा बरं, काय आहे तुमची डिझाईन दाखवा बरं भारी.
हो दाखवतो दाखवतो दाखवतो. हे बघा हेवी रेंजमध्ये ब्रायडलमध्ये
हे
त्याचा ब्लाऊज पीस बघू शकता अशामध्ये येणार आहे. आणि हा
एकदम हेवी आहे हं.
हे दुपट्टा त्याच्यामध्ये अशी फॅन्सी अलग अलग तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघू शकता अलग अलग रेंज, अलग अलग व्हरायटी.
आत्या, अ आत्या, नवीन नवरी दिसते का परत?
बोला ना. कवर काय जुनी नवी नवरी नवी नवरी. आता म्हणलं असतं ते दादा ऐकन.
आता आपण घागरे तर बघितले तर तुम्हाला नऊवारी पण दाखवून देतो. या तर बॅक साईडला थोडं. तर हे बघा नऊवारीमध्ये बोललो होतो तुम्हाला. हे बघा 220 210 पासून स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये. म्हणजे प्रिंटेड, हो हो प्रिंटेड नऊवारी आहे.
हा एवढ्या कमी पासून नऊवारी आत्या.
आम्हाला पण दाखवा नऊवारी.
आम्हाला पण दाखव ना.
हे बघा त्याच्यामध्ये काठपदर नऊवारीमध्ये बघा गेलात तर 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा भारी आहे आत्या, हे पण बघा ना.
तुम्हाला दुकान टाकायचंय काय
हा, दुकान टाकायचं म्हणूनच नऊवारी
साड्यांचं?
हा.
साड्यांचंच टाकायचं.
हे बघा,
सोनाला टाकून द्यायचंय आता दुकान. तेव्हा एवढ्या साड्या न्यायच्यात, खाली ढिगाराभर घेतल्यात.
हो.
हे बघा भारी
हो
तरी अजून एवढ्या घेऊन जायचे.
रेंज मध्ये पाहिजे तर भारी रेंज मध्ये पण आहे.
तरी एवढ्या घेऊन जायच्यात, तरी पण नाद नाही करायचा तिचा, लय बेकार बोलायला.
अयो बापरे.
काय झालं?
त्यांना टाकायचंय दुकान.
हा होय,
हा.
हा, आम्हाला बी
हा
कुठं दुकान कुठं टाकणार आहे?
घ्यायचेत नऊवारी. आम्ही इथे कल्याणला.
हा ना, आम्ही नगरला टाकणार आहेत.
हा. हा का, आम्ही कल्याणला टाकणार.
हा त्या तिकडून आलोय माल घ्यायला लय लांबून.
पण साड्या लय भारी बाई,
दुकान स्वस्त हा तेच ना,
हा, सुंदर आहेत
नादच करायचा नाही अहो.
चांगलं भेटत.
साड्या, आम्ही पण घेतल्या दुकानसाठी.
रेट पण कमी आहे तिथं, असं
होलसेल
हा तेच तेच
हो
मध्ये मस्त भेटते.
तेच, त्याच्यामुळे जेवढा लांबून आलोय. बघा ना आत्या, ही कलर बघा ना नऊवारीचा लय सुंदर आहे. आणि कपडा पण बघा. अजून दाखवा.
हो आहे भरपूर सारी व्हरायटी. हे बघा.
आत्या मला एखादी नऊवारी घ्या ना.
हा
हिरवा कलर पण दाखवा बरं.
हो दाखवतो हिरवा कलर. हे बघा हिरवा.
आता मला कशी नऊवारी चांगली दिसन ही अशी?
अगं 7व्या महिन्याला घेईन
आला का परत?
तसं म्हणलं की तिच्या नुसतं ह्याच्यावर काटाच फुटतो. 7व्या महिन्याचं काढलं कवर राहावं असं. खरं सांग.
बरोबर, मग काय.
काय काय म्हणत आहे त्यांना?
त्या म्हणत्यात, अगं त्या म्हणत्यात ही साडी चांगली दिसन तिला.
ओळखीच्या आहेत का तुमच्या त्या? ओळखीच्या आहेत? ते बरं आहे, पण ओळखीच्या नाही एवढं काय गुलू गुलू करून राहिले त्यांच्या कानात.
अगं बोलू दे ना.
आपल्या हे चॉईस करा, एवढ्या लांब जायचंय परत आपल्याला.
अगं ही लय भारी कलर आहे.
अजून दाखवा व्हरायटी दाखवा अजून.
हो दाखवतो. हे बघा पैठणीमध्ये नऊवारीमध्ये 12 वार म्हणून प्रॉपर.
बघा
आम्हाला आता दुकानाचे तर घेतल्यात, पर बचत गटासाठी एक कलरच्या साड्या लागत आहेत.
भेटतात ना.
हा, बायका लई येतात आता. मग ऑर्डरवर भेटेल ना तसं?
बाया येतात.
100% ऑर्डरमध्ये तुम्ही जे चॉईस केला त्याच्यामध्ये तुम्हाला 100 200 पीस किंवा 1000 पीस किंवा 10,000 पीस आपल्याला एकाच छताखाली तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये ऑर्डर आपण अवेलेबल करून पण देऊ शकतो.
थोडं आम्हाला डेमो दाखवता का तुमच्याकडे आता आहे?
या ना समोर या ना. तर हे बघा इकडे बॅक साईडला माझ्या बघू शकता, एक तुम्ही एक कलर म्हणताय ना, हे बघा एक कलर मध्ये प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला आपण ऑर्डर करून देऊ शकतो. हे बघू शकता,
हो पण चांगलं आहे बघा आत्या, भारी आहे ना.
हे बघा त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन असे भरपूर सारे डिझाईन आहेत.
कोणता कलर घ्यायचा मग? आम्ही जर आम्हाला एखादी कलर आवडला कोणता पण, म्हणजे जे ऑर्डर येईन आम्हाला, आम्ही तुम्हाला जर फोन केला तुम्ही आम्हाला पाठवताल ना?
हो 100% 100%.
मग आता कलर कशाला घ्यायचा, नंतर आपण ऑर्डर करून घेऊ.
हो हो चालेल.
हा ना, कारण अजून माहित नाही ना कलर.
हो नाही चालेल, काय अडचण नाही.
होय. आता मला एक विचारायचं होतं, आता डॅमेज पीस तुमच्याकडे तर एक्सचेंज होतच, हा, पण मेन म्हणजे ही गोष्ट आहे, जर एखादा पीस म्हणजे कोणत्या सर साड्या आमच्याकडून जर विकल्या गेल्या नाहीच तर तुम्ही त्या आम्हाला देता ना का?
बोला ना. 100% बदली तर होतो. हो हो, ते तुम्ही चांगलं विचारलात. मेन कसं आहे माहिती का, ती पण पॉलिसी आपल्याकडे अवेलेबल आहे. जर माल जर नाही विकला तुमच्याकडून, सेल नाही झाला, तर ते आम्ही त्याच रेटमध्ये तुम्हाला आपण रिप्लेसमेंटमध्ये दुसरा माल तुम्हाला आपण कन्वर्ट करू त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे असंही नाही की आपल्याकडे पडून राहणार साड्या गेल्या नाहीत म्हणून बदली करून भेटतात
बदली करून भेटन.
हो
ना.
बघितलं का माझ्या सुनाचं डोकं कसं फास्ट आहे.
हो, फास्ट आहे फास्ट आहे.
एक काम करा ना, अजून जरा ना डिझायनर पार्टीवेअर दाखवा, पार्टीवेअर पण लई चालतात ना.
हो या ना या ना, बघू शकता या ना. सगळी क्वालिटी आणि सगळी व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटणार आहे. घर बसल्या बिझनेससाठी पण तुम्हाला एकदम उत्तम दुकान आहे आपले होलसेल समर्थ टेक्सटाईल मार्केट.
हो ना, तेच तेच ना, बिझनेस साठीच ना.
हे बघा पार्टीवेअर मध्ये बघू शकता, पूर्ण भरलेले वगैरे.
वाव,
स्टार्टिंग बघायला गेला त्याच्यामध्ये 1000-1200 पासून आहे, पण हे वेगवेगळे रेंज आहे, तुम्हाला मी दाखवतोय. खूप छान असे भरलेले बघू शकता.
स्टार्टिंग प्राइसच तुमची कमी आहे म्हणल्यावर.
हो 1800 पासून स्टार्टिंग आहे फॅन्सी मध्ये.
हा, पार्टीवेअर
हे बघा लाईट शेड मध्ये, हे बघा लाईट कलर,
हे बघा आता.
बघ हे कलर बघ ना किती भारी आहे.
तेच ना.
लाईट कलर आहे बघा. हे बघा ऑर्गनच्या सिल्क मध्ये, तुम्ही ऑर्गनचं नाव ऐकलंच असेल.
हो हो, माझ्या आत्याला आवडतात तशा साड्या.
हे बघा ऑर्गनच्या सिल्क,
आता ही बघा, ही धरा, ही धरा तुमच्या हातात.
ऑर्गनच्या सिल्क ट्रान्सपरंट.
वारगिंजा काटापदराची आहे ना वारगिंजा?
नाही ती काठपदर नाही, फॅन्सी आहे.
नाही नाही,
फॅन्सी हे वेगळं चाललंय तुमचं, कुठं तिकडं.
अगं काटापदराची विचारायची.
हे आमच्या स्टाईलच्या साड्या आहेत.
हा फॅन्सी स्टाईल आहे बघू शकता.
हे पकडा, ही पकडा, धरा, ही टाकून बघू द्या. माझी हौस आहे, आरशात बघू द्या जरा. काय दिसायला लागले मी.
हे बघा धागा वर्क मध्ये,
दे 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 ते घे, ती ते घे, मी धरते अशी. घे घे घे.
हा चांगलीच हेवी आहे, दिसून नाही राहिली पण चांगलीच हेवी आहे साडी.
धागा वर्क खूप छान साडी, खूप छान.
आई.
घे.
हो.
आता तर लयच भारी. दाखव.
बघा ना आता, ते बघा.
दाखव. टिक्का लावा वाटतोय आता काळा, है ना? दे इकडे दे. बघ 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 ते.
थांबा, ते बघा.
हो.
हे बघा, नेटमध्ये पाहिजे तर नेटमध्ये पण आहे.
तर मंडळी, तुम्हाला जर घर बसल्या तुमचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर इथे तिथं कुठंच पळू नका, फक्त समर्थ टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा. म्हणजेच आपल्या कल्याणमध्ये एकदम कमी दरात एकदम चांगली तुम्हाला व्हरायटी, भरपूर सारी व्हरायटी भेटणार आहे. इथे फोन नंबर आहे, त्यांचा ऍड्रेस आहे, Kalyan Bhiwandi रोड, Bhiwandi येथे. नक्की जा आणि तुमचा नवीन व्यवसाय लगेच सुरू करा. Thank you.